सर्वांना नमस्कार. आज आपण दत्त नवरात्रीविषयी माहिती समजून घेणार आहोत. दत्त जयंतीपूर्वीचे नऊ दिवस म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीपासून ते मार्गशीर्ष पौर्णिमेपर्यंत दत्त नवरात्र म्हणून साजरी केली जाते. भगवान दत्तात्रय हे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांचे त्रिमूर्ती स्वरूप असल्याने या नऊ दिवसांना विशेष महत्त्व आहे. या काळात केलेली उपासना उपासकाला ज्ञान, शांती, समृद्धी आणि गुरुकृपा प्राप्त करून देते. हे संपूर्ण नऊ दिवस अत्यंत शक्तिशाली आणि पुण्यदायी मानले जातात. या नवरात्रीच्या काळात उपासकाने मन, वाणी आणि आहार सात्विक ठेवावा. पहाटे लवकर उठून स्नान करावे, शुद्ध वस्त्र परिधान करून देवघरात दिवा लावावा. भगवान दत्तात्रयांच्या चरणी नऊ दिवस उपासनेचा संकल्प करावा. देवापुढे शांत बसून श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. आरती करावी, भजन करावे. दत्त उपासनेमध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाला अत्यंत महत्त्व आहे. या नऊ दिवसात पूर्ण पारायण करण्याचा संकल्प केला तर त्याचे फळ हे फार मोठे आहे. शक्य नसल्यास दररोज किमान एक तरी अध्याय आपण वाचू शकता. विशेषतः इच्छापूर्तीसाठी गुरुचरित्रातील चौदावा अध्याय फलदायी मानला आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री गुरुदेव दत्त यातील कुठलाही एक जप आपण दररोज एकशे आठ वेळा म्हणू शकता. या काळामध्ये अन्नदान, गोसेवा, गुरुसेवा, यथाशक्ती दक्षिणा देणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. कांदा, लसूण, मांसाहार, मद्य आणि तंबाखू याचे सेवन टाळावे. मनाला पवित्र ठेवणे हीच खरी उपासना आहे. आता दत्त नवरात्रीमध्ये अनेक प्रकारच्या उपासना केल्या जातात, पण काही उपासना विशेष फलदायी आहेत. नामस्मरण हा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा उपासकाच्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि मनाला शांती देतो. त्यामुळे रोज आपण नियमित आपल्या दैनंदिन जीवनात सकाळी उठल्यावर, आंघोळ करून झाल्यानंतर श्री गुरुदेव दत्त हा नामजप नियमित जर एकशे आठ वेळा केला तर आपल्याला नक्की फायदा होईल. गुरुचरित्र पारायण हे जा जातकाच्या जीवनातील अडथळे दूर करतात. घरात शांती, समाधान, प्रगती वाढते. दत्तमाला मंत्र आहे, दत्त स्तोत्र आहे, दत्त मंत्रराज आहे. या स्तोत्रांच्या पठणाने आपल्या भोवती एक दिव्य संरक्षण कवच तयार होतं. दत्तगुरू हे काय आहेत? तर दत्तात्रय हे गुरुतत्व आहे.
म्हणून या काळात आपले माता-पिता, आपल्या जीवनातील गुरु यांचे आशीर्वाद घ्यावेत. गुरूंच्या आशीर्वादाने दत्तकृपा सहज प्राप्त होते. दत्त नवरात्रीचे हे नऊ दिवस केवळ उपासनेचे दिवस नाहीत, तर स्वतःला पवित्र करण्याचे, सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचे, गुरुकृपा मिळवण्याचा काळ आहे. या काळात केलेले जप, तप, पारायण आणि उपासना ही आपल्याला आध्यात्मिक उंचीवर नेऊन ठेवते, संसारातील अडचणींवर मात करण्याची शक्ती निर्माण करते. शुद्ध भावनेने केलेली छोटी उपासना देखील मोठे फळ देते. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील आध्यात्मिक माहितीसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.